हमारे कान्हाजी. आता आपण इस्कॉन टेम्पलला चाललेलो आहे. आता आपल्याला बोट आली बघा, पहा, पाहू शकता, पाहू शकता. ह्या बाबांची खूपच सुंदर बोट आहे, आलेले आहे. आता आपल्याला इस्कॉन टेम्पलला, दोघं तिकडे इस्कॉन टेम्पलला जायचं आहे. बाबा आलो आलो आलो. आता हे बाबा आपल्याला घेऊन जाणार आहेत इस्कॉन टेम्पलला. आता आपण आलेलो आहेत इस्कॉन टेम्पलला, पाहू शकता. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. आता मस्तपैकी इस्कॉनला आलेलो आहोत. पाहू शकता इस्कॉन सुंदर, एकदम सुंदर, खूपच सुंदर पंढरपूरचं इस्कॉन आहे. पाहू शकता इस्कॉन. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. पाहू शकता इकडं अन्नछत्र आहे. आपण आधी दर्शन घेऊन येऊ शकता. हरे कृष्ण, रामकृष्ण हरे.
रामकृष्ण रामकृष्ण.
पाहू शकता गोशाळा आहे ही, मस्तपैकी गोशाळेचे नियोजन हो का, खूप सुंदर. आपण आता इस्कॉनला आलेलो आहोत. हरे कृष्ण हरे कृष्ण. पाहू शकतात इस्कॉन टेम्पल.
पाहू शकता प्रभुपादाजी. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. पाहू शकतात आता आपण इथं माळ घ्यायला जाणार आहे. हरे कृष्ण. आपल्याला भेटायला आपला मित्र आलेला आहे. पत्ते भाई, काय चाललंय?
काय नाही.
काय वाटतंय तुला पंढरपूर बद्दल?
एकदम निवांत.
खूप दिवसांनी भाऊची भेट झाली. हो बाबा, चला आता. पाहू शकतात किती सुंदर इस्कॉन आहे, किती सुंदर. इस्कॉन मध्ये आल्यावर मन कसं शांत होतंय. इस्कॉन किती सुंदर इस्कॉन आहे. हमारे कान्हाजी, हमारे कान्हाजी, हमारे हमारे कान्हाजी. पाहू शकता प्रसाद चालू आहे. हे बाबा प्रसाद देतात, आपण घेत आहे. पाहू शकता. काही दिवसांनी असे मंदिर होणार आहे. पाहू शकता, पाहू शकता किती सुंदर आहे.
मग मला काय.
काका.